नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. मराठा समाजाला आरक्षण मिळण्याकरता मागील अनेक दिवसापासून आंदोलन सुरू होते. या आंदोलनाच्या यशानंतर दिग्रस येथील छत्रपती राजे शिवाजी महाराज चौकामध्ये मराठा समुदायाच्या वतीने जोरदार जल्लोष करण्यात आला, गुलालाची उधळण करण्यात आली. याबाबत खासदार भावना गवळीने देखील आपले विचार व्यक्त केलेले आहे.
आणि मराठी माणसाला न्याय मिळवून देण्यासाठी या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी जी शपथ छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर घेतली होती, ती खरी करून दाखवण्याच्या दृष्टिकोनातून आज बांधवांनो, भगिनींनो, त्याचा निर्णय सुद्धा घेतला. ही असते बोले तैसा चाले, त्याची वंदावी पावले. त्या पद्धतीने आज मुख्यमंत्री साहेबांनी कोणाला न डबकता, न भीता या ठिकाणी मराठा समाजासाठी निर्णय घेतला, जी मागणी अनेक वर्षाची होती. मराठा असणाऱ्या मुख्यमंत्र्याला यापूर्वीची जमली नाही, परंतु मराठा मुख्यमंत्री झाल्यानंतर साहेबांनी हा निर्णय घेतला. हा सगळ्यात मोठा निर्णय या ठिकाणी झाला आहे.
अशाच विविध घडामोडीसाठी आमचा चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा.